बघ धरल्यान कसा धरल्याने.
खंय धरल्या ना
कसली गावठी कोकम बघा, लाल लाल भडक.
आणि इला ना लाल लाल
हम्म गावठी.
प्युअर कोकम.
हा ही मी इकतोय कोकमा,
कशी इकतं? खंय बसता आचऱ्याच्या बाजारात?
आचऱ्याच्या बाजारात बसतोय. पिटी कोकम
तुमका जर पिटी कोकम होय असत आणि आचऱ्याच्या बाजारात जर इलास तयार, जरा एक असो खेकडो काढून दाखव बाहेर.
ही लाख एका लाख म्हणतात.
काय म्हणतात ते का त्या कुर्ल्यांचा आई आपल्या करून दाखवतली हा रस्सो आई. नमस्कार मित्रांनो, मी स्वानंद, कोकणची कला संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करत आहे. तर आज मी इलय माझ्या मालवणमधल्या आचरा या सुंदर अशा गावी. बघू शकताच तुम्ही किती मस्त पावसाळ्यातला सुंदर निसर्ग हिरवगार झालेला असा. आचऱ्यात इल्या इल्या पहिले खावचे ते म्हणजे मासे. तर आता आम्ही आचऱ्याच्या बाजारात गेलो, आचरा फिश मार्केटमध्ये. तर मासे काय गावले नाही, पण आम्ही खेकडे घेऊन इलो. खेकडे म्हणजे आपले जे खडपातले खेकडे असतात काळे, ते खेकडे घेऊन येलो. आणि आज आम्ही करतलो त्या खेकड्यांची रेसिपी. चला तर आता आपण बघूया खेकड्याची रेसिपी. त्या कुर्ल्यांचा आई आपल्या करून दाखवतली हा रस्सो. आई
हो.
हे कसे पकडतात खेकडे?
कसे काय काय आखी लावून पकडतात.
आकी आणि
चल बाहेर पळता, थांब जरा.
बिळातले पण काढतात आकडीने.
बिळातले काढतात, आकडीने काढतात, चिपीतले चिपीत बिळा असतात.
आकडीने बिळातले.
काका काढायचो आपले तसे.
हो
आणि आख्याक काय लावतात?
क्या काहीतरी लावतात आईस कातडे कोंबड्याचे
आतडे बितडे मच्छीची
कोंबड्याचे आतडे, मुशीचा वरचा साल.
म्हशीचा.
चालता.
आता हे काय साफ करून घेतं
ते साफ करते त्याचे डेंगे मोडू काही ना, मोठे त्यांनी मोडूनच दिल्यानं तर हे मोडू काही गापतीने मोडल्यान.
कोणी गापती नेईन.
पकडणारे असतात ते मोडतात, तर देताना इकताना गापतीने मोडतात.
मच्छर चावता माका. साफ कसे करायचे?
हे काय दाखवतंय?
त्याचं वरचं काय काढलं ता
ही घाण असतात ती काढूची लागता,
आणि उघडायचे,
मग फोडू काय असे नाही येऊचे
हाताने नाही येऊचे.
हातान नाही, कडक असतात त्याचा साल.
खेकडा एक चावलो तर
चावलं तर हात फोडून काढतो.
ह्यो वायज वेगळं दिसतं ना.
हम्म, हे नदीत ह्याच्यात असतं, नदीत असले सोळ्या कुर्ल्या दिसता.
कुसूळ
बघ धरल्यान कसा धरल्याने बघ, धरता आता नाही
खंय धरल्या ना, तो पायान धरता,
पायानं. हे बघ हे बघ हे बघ हे बघ बघ,
तोच मोठो हा.
आणि तो धरता.
चिखल बिकल साफ करूचो लागता.
मग चिखल नुसते ह्याच्यात जातलो नाही रश्यात
मग आता फोडतलं खेच्यान.
फोडतलय धोंड्यान.
आता कुर्ले आईन साफ केल्यानच आता आपल्याक फोडून दाखवता कसे फोडूचे ते, कारण ते खूप कडक असतात. आता आई आपली फोडता, बघूया. काय आणलं धोंडो?
धोंडो आणि पिशी
धोंड्यान नाही फोडलं. असे उघडलं तर उघडायचे ना.
हे हातानं उघडतात पण हे जरा कडक आहेत, त्याच्यामुळे धोंड्यान फोडूचे लागतले.
हाताक लागतं ते. ह्या हे बघ टोकेरी आहे ते.
हाताक लागतले आता. दगडान असा वरती ठेचला काय असे उघडले. दगडान असा वरती ठेचला काय असे उघडले.
ही लाख
लाख म्हणतात. आणि ह्या पिवळा आता अंडा,
ही सगळी लाकच आती
लाख म्हणजे कांडी.
म्हणजे त्यांची अंडी ती. याचा घेवचा असता सगळा काढून.
लाख म्हणजे अंडी. आणि यावरचा कवच काय करतात, टाकून द्यायचा.
आवाज टाकतात, आपण नाही करत, वापरत नाही ते.
ह्या काय
हे त्याच्या पायाचा ह्याच असतात, नरम नरम असतात.
त्या काढून टाकायचा.
ता काढून टाकायचा, ह्या काढून टाकायचा सगळा.
तर पप्पा इले.
इकडे पण राईट वाटतं इकडे.
आता आमच्या आईचे खेकडे सुटी करून झालेले असत. हे काय आहेत आई? पाय
हे वाटू होय मिक्सराक लावू होय
मिक्सराक लाव आणि ह्या
आणि मग नंतर ह्याच्यात ह्याचं हे पिळून घालू गयो रश्श्यात.
त्याचा जो अर्क येतो.
हा रश्श्यात घालू होय त्या.
आता आता ह्या सुटी करून झाला. आता पुढे काय पुढची प्रोसेस?
हा पुढची वाटाप करून ठेवलंय मी वाटाप.
आणि वाटप काय काय आहे वाटपात?
कांदो खोबरा लसूण आणि गरम मसालो मालवणी मसालो घालू गयो त्याच्यात फोडणीक.
मग झाला.
मग झाला रस्सो तयार खाऊक गरम गरम.
आता जाऊया बनवूक.
आता बनवूक जाऊया.
चल तर.
चल
आई आता काय सुरुवात हा?
सुरुवात आता या वाटाप केलंय गरम मसाल्याचा. कांदो खोबरा आणि लसूण
ह्या तू वाटून घेतलं
हा भाजून वाटून घेतले.
आणि ह्या काय
ह्यो डेक्याचो अर्क
हा
तो त्याच्यात घालू गयो सा ह्याच्यात रश्श्यात.
डेके आणि पाय असतं त्याचो अर्क.
पाय डेके आणि पाय मोठे डेके घ्या घेता नाही, बारीक डेके घेऊ होईत. आणि मिक्सर
आणि मग तो अर्क त्याच्यात टाकल्यावर त्याका रशाक चव येता.
चव येता. हा
आणि आता काय पुढे काय?
पुढे काय याच्यात तेल टाकूया फोडणीक.
फोडणेक तेल,
आता कांदो कढीपत्तो फोडणी.
कांदो आणि कढीपत्तो फोडणे, नंतर
फोडणी चांगली लाल भडक कांदो झालो काय मग खेकडे ओतूया त्याच्यात. खेकडे झाले काय वाटाप घालूया हे टाकून अर्क टाकून लाल हो.
अर्क टाकून ह्याच्यात काय भाजको मसालो,
हो मालवणी गरम मसालो.
मालवणी गरम मसालो,
आता हे ओतूया.
खेकडे
हा आता खेकडे ओतूया याच्यात.
आई वरती एक ट्यूबलाईट लाव पूर्ण काळोख पडता हय ना.
हा
आता पुढे काय?
आता ह्या ओतूया रस्सो
पायांचो अर्क मिक्सरला लावून घेतलेलो.
पायांचो रस्सा.
आता वाटाप घालूया.
या वाटाप
वाटाप
आणि आता एका कढीला बाय कुर्ल्याचा रस्सो तयार.
वडी लोक ते कच्च्यात अजून घालूचा ना कोकम मीठ.
काय घालूचा? कोकम आणि मीठ.
हम्म
आणि त्याच्यात काय पाणी घालू काय?
वाटाप दोन घालू काय.
आता आई पुढे काय? मीठ,
पुढे मीठ आणि कोकम.
मीठ आणि कोकम एक चमचो.
मीठ म्हणजे अंदाजे लागा व्हाय ना त्याका.
आणि ह्या कोकम
हे कोकम जरा धुवून घालू व्हायची. कसली गावठी कोकम आहे बघा, लाल लाल भडक.
आणि लाना लाल लाल
हम्म गावठी.
प्युअर कोकम.
हा ही मी विकतोय कोकमा
कशी इकतं?
दोनशे ऐंशी रुपये किलो.
खंय बसता आचऱ्याच्या बाजारात?
आचऱ्याच्या बाजारात बसतोय पिटी कोकम.
तुमका जर पिटी कोकम होय असत आणि आचऱ्याच्या बाजारात जर इलास
तर माका फोन करा.
तर खयचा दुकान ता? सांबाऱ्याचा.
श्रीकांत सांबार यांच्या दुकानाच्या समोर.
श्रीकांत आचऱ्या तिट्यावरून खाली गेलात बाजारात का श्रीकांत सांबाऱ्यांचा दुकान ला विचारायचा, त्याच्या समोरच म्हणजे आऊस बाजारात बसता. पिटी कोकम आणि काय आगूळ काय ता सीझन वाईज असतात ता.
आगोळ वेगवेगळा. हा खारातले आंबे, खारातले आवळे.
खारातले आंबे, खारातले आवळे, बराच काय काय असतं. गेलास कधी आचऱ्या बाजारात तर तिट्यार सांबाऱ्यांच्या दुकानाच्या समोर हे बघा माझ्या आऊस ही बसलेली असतं बाजारात गुरुवार आणि रविवार.
रविवार
चला आता आपल्या रश्शा कड इलो हा, म्हणजे आपलो रस्सो तयार हा.
आता
जरा एक असो खेकडो काढून दाखव बाहेर. एक डे डेको बघ असलो लाल लाल दिसता. तर आता तयार आहे ना?
हम्म
चला तर
दाखव दाखव.
तर मित्रांनो, आम्ही आज जे खडपे कुर्ले, बरोबर ना, खडपे ना, खडप्या कुर्ल्याचा जा सार केलं मा चिपीत मिळतं, त्याच्यानंतर आकी टाकून पकडतात नदीमध्ये, वेगवेगळे प्रकार असतात पकडण्याचे.
खडपे खडपे चिपीत मिळतात, चिपीत नाही. हम्म
तर आम्ही काय पकडून गेलो ना, डायरेक्ट बाजारातून विकतच आणलं आणि त्या खडप्या कुर्ल्याचो रस्सो केलो आम्ही. ही व्हिडिओ जर तुमका आवडली असात तर कमेंट करून आमका नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जेवकव येवा पुरतला हा सगळ्यांका.
हा आणि जेवको येवा, सगळ्यांनी जेवको येवा. मग पुरा ऍडजस्ट करायचं.
तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय शिवराय.
जय शिवराय.